Indapur मध्ये एका पोलीस हवालदार वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून बेपत्ता झालाय. विष्णू सुभाष केमदारणे असे या पोलीस हवालदाराचं नाव आहे. या घटनेमुळे Indapur पोलीस दलात खळबळ उडाली. घर सोडण्यापूर्वी त्यानं चिठ्ठी आणि ऑडिओ मेसेज ठेवलाय. पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप त्यांनी केला. Indapur पोलीस ठाण्याच्या शासकीय वसाहतीमध्ये ते राहत होते. काल सकाळी ते कुणालाही न सांगता घरातून निघून गेले. दरम्यान त्यांच्या पत्नीनं पोलिसात तक्रार केल्यानंतर पोलिसांकडून त्यांच्या शोधासाठी पथक तैनात करण्यात आले.
मी सकाळी परत 8:30 वाजता माझा मोबाईल बघितला तर माझ्या मिस्टरांनी माझ्या मोबाईल एक रेकॉर्डिंग आणि एक चिठ्ठी पाठवली. त्यात PI साहेब, सूर्यवंशी आणि रासकर यांच्या नाव यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहून ठेवलं.
कशामध्ये सांगितलं?
म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला मी मोबाईलवरची बघितली, परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्रॉवरमध्ये चिठ्ठी सापडली.
आमची प्रायोरिटी ही सध्या केमदारणे यांना शोधणे ही आहे. त्या अनुषंगाने आम्ही पथक तयार केलेले आहेत आणि ते त्यांचा शोध घेत आहेत. त्यांनी बेपत्ता होताना एक चिठ्ठी त्यांनी लिहिलेली आहे. त्यामध्ये त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर काही आरोप केलेले आहेत. त्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयामार्फत त्याची चौकशी चालू आहे आणि त्या चौकशीच्या अनुषंगाने जे दोषी असतील त्यांचा तसा अहवाल तयार केला जाईल आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
दरम्यान पोलीस हवालदार विष्णू केमदारणे यांनी चिठ्ठीत नेमकं काय लिहिलंय ते आपण पाहूयात. प्रियंका, मी तुला चिठ्ठी लिहून जाते, खूप वाईट वाटतंय मला. गेल्या 2 महिन्यांपासून सूर्यकांत कोकणे यांनी पोलीस हवालदार रासकर सूर्यवंशी यांच्या सांगण्यावरून जीवे मारण्याची धमकी दिली. तसंच तुझी नोकरी आणि आयुष्य उद्ध्वस्त करून टाकेन अशी मला जीवे मारण्याची धमकी दिली. मी तुझ्या मोबाईलवर त्याचं रेकॉर्डिंग पाठवले, ते ऐकून घे. तसंच तू तुझी आणि आपल्या मुलांची काळजी घे. तसंच तुला माझं सांगणं आहे की होणाऱ्या परिणामाला कोकणे हे जबाबदार राहतील. तर पोलीस हवालदारानं पत्नीला हे पत्र लिहिले आणि त्यानंतर ते बेपत्ता झाले.